केलं नाहीस म्हणजे तू?
केलेलं मी.
मग का नाही येते तुला?
मी
मी आधी वर
असं म्हणायला हरकत नाही आहे की सध्या सगळ्या घरांमध्ये ना महायुद्धाची तयारी सुरू असेल, महायुद्धासारखी तयारी सुरू असेल. का ते सांगते बघा, काही घरांमध्ये ते घडून गेलं असेल का आणि काही घरांमध्ये ना ते येणार असेल किंवा होत असेल. कारण सध्या ना एक्झामचा पिरियड चालू आहे आणि एक्झामचं टाईम टेबल येतं ना तेव्हापासून जी आईवडिलांची धावपळ आणि जो काही गोंधळ सुरू होतो किंवा जे काही प्रिपरेशन तयार होतं ना ते एकदम नेक्स्ट लेवलवर असतं असं मला वाटतं. कारण माझ्या ओळखीच्या आजूबाजूच्या घरांमध्ये तरी अशीच सिच्युएशन असते. तुमच्याकडे असं असतं की नाही मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या व्हिडिओला ना सुरुवात झालेली आहे, तर सगळ्यात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि गुड आफ्टरनून. कारण तुम्ही हा व्हिडिओ दुपारी पाहत आहात, पण मी तो सकाळपासूनच स्टार्ट केलेला आहे. मी ना हे एक्सपिरियन्स केलं तसं ना आधीपासून मला माहिती होतं, पण आता स्कूल्सचं टायमिंग तसं झाल्यापासून ना मी एक गोष्ट एक्सपिरियन्स केली की मला ना आधीपासूनच ना सकाळचं स्कूल छान वाटायचं आणि आता तर ते मी एक्सपिरियन्स पण करते. बघा, मागच्या वर्षी ना द्वितीय आणि हर्ष दोघांचंही स्कूल सकाळी सकाळी असायचं. सकाळच्या वेळेस ना खूप धावपळ व्हायची, कारण मिस्टर जायचे, मिस्टर 6:45ला जायचे, द्वितीय 7:10ला आणि 7:45ला हर्ष जायचा. तर माझी एवढी सकाळच्या वेळेस धावपळ व्हायची ना, पण त्या धावपळीमध्ये ना सकाळी खूप कामं होऊन जायचे आणि ना दुपारपर्यंत द्वितीय हर्ष घरी यायचे. मग दुपारी घरी आल्यानंतर ना दुपारपासून रात्रीपर्यंतचा म्हणजे रात्री 9-10पर्यंतचा वेळ मिळायचा. हा ना एकत्र खूप मोठा वेळ मिळतो आपल्याला आणि मुलांना देखील. म्हणजे एक्स्ट्रा काही ॲक्टिव्हिटीज करायच्या असतील तर त्या करू शकतो, पुन्हा अभ्यास घेऊ शकतो, त्यांचा आराम होतो, अशा बऱ्याचशा गोष्टी होतात. पण आता प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का, हर्षचं स्कूल झालेलं आहे दुपारी, त्याच्यामुळे ना तो एकदम आरामात उठतो. सकाळी 10, 10:30 नंतर किंवा 10, 10:30ला त्याचं उठणं असतं. तोपर्यंत माझं असं होतं की मी हॉल आणि किचन वगैरे आवरून घेते, पण मला बेडरूम अजिबात आवडत कारण हर्ष बेडरूममध्ये झोपलेला असतो आणि त्याला ना बेडवर झोपायला अजिबात आवडत नाही, त्याच्यामुळे मला अंथरूण वगैरे काहीच काढता येत नाही.
येत नाही.
सकाळी हर्ष उठल्यानंतर मी बेडरूम वगैरे आवरून घेतला आणि त्याच्यानंतर ना सगळी माझी कामं करून घेतली. आणि सध्या काय झालं आहे की त्या मी स्टार्टिंगला सांगितल्याप्रमाणे सध्या दोघांचे टाईमटेबल आलेले आहेत. आता टाईमटेबल आल्यानंतर त्यांनी अभ्यास करू नाही तर न करू, मला वाटतं तुमच्याकडे पण हे होत असेल की आई पप्पांनाच एवढा अभ्यास करावा लागतो किंवा एवढ्या गोष्टी कराव्या लागतात ना की काय म्हणजे नेक्स्ट लेवल असतात त्या सगळ्या गोष्टी. आता मला हर्षचं काय झालं, क्लास टेस्ट त्याची झाली, पण त्याच्या क्लास टेस्टमध्ये त्याचे मार्क्स बघून मी एवढी शॉक झाली ना की आता मला रोज सकाळ संध्याकाळ त्याच्यासाठी असे खूप सगळे क्वेश्चन्स लिहून ठेवावे लागतात आणि मग तो त्याचे आन्सर्स लिहितो. आता लास्ट इयरपर्यंत असं व्हायचं की तो ना ज्युनियर सिनियरला होता आणि आता तो फर्स्टला गेला आहे. तर ना लास्ट इयर म्हणजे नर्सरी, ज्युनियर, सिनियर या 3 वर्षांमध्ये असं घडलं की मला कधी त्याचा अभ्यासच घ्यावा लागला नाही. जे स्कूलमध्ये शिकवायचे ना ते आणि काही होमवर्क देत असतील तेवढ्यावरच त्याचा अभ्यास व्हायचा आणि त्याला मार्क्सही छान असायचे. म्हणजे मला असं कधी रिअलाईज नाही झालं की याच्यासाठी खूप वेगळी मेहनत घ्यायची गरज आहे. पण यावर्षी ना अभ्यास अचानक खूप वाढल्यासारखा झाला. म्हणजे सेंटेन्स रायटिंग, क्वेश्चन आन्सर्स वगैरे, पुन्हा रीडिंग पण एवढं जमत नाही अजून या मुलांना. म्हणजे या एजमधल्या मला वाटतं सगळ्यांकडे हाच इश्यू असेल की या एजमधल्या मुलांना रीडिंग जमत नाही. तसं आम्ही त्याला फोनिक्स क्लास लावला आहे, पण तो याच वर्षी लावला आहे. त्याच्यामुळे ना त्यांना सेंटेन्स अंडरस्टँडिंगला आणि त्याचं मिनिंग वगैरे कळायला खूप वेळ लागतो आहे आणि याचा परिणाम सगळा त्याच्या मार्क्सवर झाला. आता त्याच्या क्लास टेस्टमधले मार्क्स बघून मला एवढं टेन्शन आलं ना, त्याच्यानंतर मी ठरवलं नाही, मला सिरियसली काहीतरी करायची गरज आहे आणि मग त्याच्या अभ्यासाला सुरुवात केली. त्याला स्कूलमध्ये वगैरे सोडून आले. त्याच्यानंतर ना दुपारी द्वितीला स्कूलमधून घेऊन आले आणि तिला ना पोहे खायचे होते. म्हणजे सकाळी मी भाजी बनवली होती, ती भाजी संपली होती. मोस्टली ना माझ्याकडे आईने दिलेली ना लसणाची चटणी असते, जी द्वितीला, हर्षला आणि मला, आम्हाला तिघांनाही खूप आवडते. इवन मिस्टरांना पण आवडते. बऱ्याचदा ना हर्ष म्हणजे चटणी आणि चपाती असंही जेवण करतो. द्वितीला विचारलं ती खाणार का, तर तिला नव्हतं खायचं. मग तिचं म्हणणं होतं की मला पोहे बनवून दे. मग दुपारच्या वेळेस माझं पोहेच बनवायचं काम सुरू होतं आणि ना मी 2-4 दिवस झाले होते शेंगदाणे ऑनलाईन मागवले होते, ते पण भाजून घ्यायचे माझे राहिले होते. मग तेच सगळं माझं सुरू होतं आणि एका साईडला ना पोह्यांची तयारी पण सुरू होती. आणि मला असं वाटते जेव्हापासून ना हे 2 टायमिंगचं स्कूल झालं आहे ना, म्हणजे एकदा एकाचं सकाळी एकाचं दुपारी, तेव्हापासून ना माझा 90% टाईम मला वाटतं किचनमध्येच जातो. कारण सकाळी हर्षच्या नाश्त्याची वगैरे वेगळी तयारी असते, टिफिनची वेगळी तयारी असते. द्वितीला सकाळी टिफिन देते, पण तिला ना परत स्कूलमधून आल्यानंतर ना भाजी चपाती खायला कंटाळा येतो. आधी काय व्हायचं, ते दोघंजण एकत्र घरी जेवायला असायचे, त्याच्यामुळे ना एकमेकांच्या नादाने म्हणा किंवा TV वगैरे बघत म्हणजे बऱ्यापैकी ते एकत्र खाल्लं जायचं. पण आता दोघेही दोन वेगवेगळ्या टायमिंगला असतात. मग दुपारी परत द्वितीला आल्यानंतर ना भाजी चपाती खायचं कंटाळा येतो. तसंही आज भाजी राहिली नव्हती, मग तिच्यासाठीच मी पोहे बनवून घेत होते. आता माझं असं झालं आहे ना की मलाही पटकन नाही, ऑफकोर्स मी काही रोज ते म्हणतील तसं बनवून देत नाही, पण मला पटकन असं नाही म्हणता येत नाही की त्यांनी काही करून वगैरे मागितलं की म्हणते ठीक आहे चला जाऊ द्या, आणि घरीच तर आहे आणि दुसरं काम तरी काय, ठीक आहे. कारण ते हॅपीली म्हणजे जर भाजी चपाती मी जबरदस्तीने खायला लावली ना तर ते खूप कंटाळून खातात. पण हेच जर त्यांच्या आवडीचं काही बनवून दिलं ना की मग एकदम हॅपीली ते खातात, म्हणजे मग आपल्याला पण छान वाटतं. मग तेच माझं चालू होतं पोहे वगैरे करून देण्याचं काम आणि साईड बाय साईड माझं द्वितीबरोबर बोलणंही चालू होतं की एक्झामचं काय कसं, कारण ह्या वेळेस ना हर्षचा अभ्यास घेण्याच्या नादामध्ये द्वितीकडे एवढं दुर्लक्ष झालं आहे ना. स्टार्टिंगला मला असं वाटलं की विदाऊट क्लासेस मी मॅनेज करेल, कारण आता द्विती 6ला गेली आहे आणि आत्तापर्यंत कधीही तिला क्लासची गरज आहे असं फील नाही झालं. पण आता यावर्षी काय झालं, एकतर माझं यूट्यूब चालू झालं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे हर्षचा पण अभ्यास बऱ्यापैकी वाढला आहे. त्याच्यामुळे कधीतरी माझ्या मनात असं येऊन गेलं की हिला क्लास लावायची गरज आहे का किंवा लावला पाहिजे का. पण म्हटलं बघूया, जेवढे दिवस माझ्याच्याने मॅनेज होते ना की मी घेऊ शकते किंवा करू शकते तेवढे दिवस माझं मीच करेल. जेवढं कमी क्लासची गरज लागेल तेवढा प्रयत्न करूया. पण मला असं वाटलं की नाही होते मॅनेज, तर त्यावेळेस मी नक्कीच क्लास लावायचा विचार करेल.
कारण मला असं वाटतं की क्लासला जरी मुलं गेली ना तरी क्लासवरून आल्यानंतर पुन्हा त्यांचा अभ्यास घेणं वगैरे ह्या गोष्टी मला असं वाटतं की कराव्या लागतील किंवा होतीलच, कारण सगळीच मुलं क्लासमध्ये डिपेंड हे सगळं क्लासवर पण असतं. क्लासमध्ये कितपत अभ्यास करतात, करतील नाही करणार, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या मनात येतात क्लास लावायच्या वेळेस. आणि बऱ्याच जणांचा ना क्लास लावला की मला असं वाटतं अजून टाईमपास वाढतो. तर म्हटलं बघूया, जोपर्यंत माझ्याच्याने मॅनेज होते ना तोपर्यंत तर मीच मॅनेज करेल. पण मला असं वाटलं की नाहीच आता मला पॉसिबल होते तर त्यावेळेस मी क्लास लावेल, कारण क्लास लावला तरी मुलांचा अभ्यास घेणं हे बनतं. चला तर पोहे वगैरे बनवून झालेत आणि बाहेर ना पावसाचं वातावरण होतं, त्यात ना पोहे एवढे छान बनले होते ना, एवढं मस्त स्मेल येत होता ना. पण माझ्याकडे ना तेवढेच थोडेसे पोहे होते की जे तिच्या एकटीपुरते सफिशियंट होतील. मग तिच्यासाठी पोहे बनवून दिले आणि माझ्यासाठी ना आधी मी चटणी आणि चपाती खायला म्हटलं, नंतर मनात विचार आला नको ठीक आहे चला एक ऑमलेट बनवून घेऊया स्वतःसाठी. मग मी इथे स्वतःसाठी ऑमलेट बनवून घेते आणि ना ही लाल चटणी आहे, मगाशी मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे लसणाची जी आईने मला बनवून दिलेली आहे, एवढी ती जर ऑमलेटमध्ये टाकली आणि त्याचं ना ऑमलेट बनवलं ना एवढी छान टेस्ट येते ना. या चटणीची रेसिपी ना कधी मी आईकडे गावी गेली ना, म्हणजे आई माझी इकडेच असते, पण आई जेव्हा गावी जाते ना त्यावेळेस गावावरून येताना ती ही चटणी बनवून आणते. तर नेक्स्ट टाईम ना मी प्रयत्न करेल की जेव्हा आई चटणी बनवेल ना किंवा गावी वगैरे गेली तर स्पेशली या चटणीचा ना व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेल. मला असं वाटतं बऱ्याच जणांकडे ना ही चटणी बनत असेल, तुमच्याकडे बनते की नाही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि या चटणीतलं ऑमलेट तर एक नंबरच लागतं, बाकी काहीच ॲड करत नाही मी त्याच्यामध्ये, फक्त ती चटणी ॲड करते. चटणीमध्ये मीठ वगैरे असतं त्याच्यामुळे एक्स्ट्राचं मीठ ॲड करायची पण गरज नाही. आणि बघा एवढे छान तळून दिलेले होते शेंगदाणे, तरीही द्वितीने ते साईडला काढलेच. आणि बघा सध्या मला ना असं झालेलं आहे की मला 24 तासांऐवजी कोणी 48 तासांचा दिवस दिला ना तरी कमी पडेल की काय, कारण एवढी कामं पेंडिंग आहेत ना माझी. पण ठीक आहे चला बघूया कसं एक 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 मॅनेज होतं आहे. मला असं वाटलं होतं की आज माझी बऱ्यापैकी कामं होतील, कारण मला अळूवडी पण बनवायची होती. 2-3 दिवसापूर्वीच मी शेअर केलेलं की आई वगैरे गावावरून आलेली आहे, म्हणजे शॉर्ट्समध्ये शेअर केलेलं. तर गावावरून येताना ना तिने अळूवड्या आणल्या होत्या आणि माझ्याकडे अळूवडी तेव्हाच बनते जेव्हा ना अळूची पानं ही गावावरून येतात. इकडची पानं वगैरे मोस्टली नाहीच यूज करत, खूपच काही असं नैवेद्य वगैरे दाखवायचं असेल आणि जेव्हा अळूवडी गरजेची आहे त्याच वेळेस फक्त मी बनवते. मग मला अळूवडी पण बनवून घ्यायची होती, तर ते सगळं आधी दळण करायचं होतं, मग दळण वगैरे करून घेतलं. Thanks to आई, तिच्यामुळे ना मला दळण करण्याचा माझा वेळ खूप वाचतो, कारण तिने मला आधीच ऑलरेडी दळण वगैरे करून म्हणजे दिलेलं असतं. म्हणजे जी जेव्हा गोणी घेते ना धान्याची तेव्हाच ती गोणीचं पूर्ण म्हटलं तरी दळण करून ठेवते, त्याच्यामुळे तो वेळ माझा खूप वाचतो. आणि आज ना खूप दिवसांनी मी इथे द्वितीचा अभ्यास घेत होती, कारण हर्ष ना क्लासला गेला होता. तर तो जेव्हा क्लासला गेलेला असतो ना त्यावेळेस मला द्वितीचा अभ्यास घ्यायला वेळ मिळतो. क्लासला म्हणजे फोनिक्स क्लासला गेला होता.
तर मग द्वितीचा अभ्यास घेत होते आणि तिचा अभ्यास घेताना पण असं मला रिअलाईज झालं की मी तिच्यावर सोडून उपयोग नाही आहे, मला लक्ष देणं गरजेचं आहे. तुम्ही पण हे सगळं एक्सपिरियन्स करता की नाही मला कमेंट्समध्ये सांगा. आणि ना तुमच्याकडे काय सिच्युएशन असते एक्झामचे टाईम टेबल्स आल्यावर, हे पण माझ्याबरोबर शेअर करा. होप सो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आणि अजून एक गोष्ट, जेव्हा ना आपण असा अभ्यास घेतो ना आणि अभ्यास घेतल्यानंतर ना मुलांचे मार्क्स वगैरे आणि छान रिझल्ट बघतो ना, त्यावेळेसची जी फिलिंग्स असते ना ती खरंच सांगता येणार नाही. म्हणजे कधी कधी असं फील होतं, अरे आपणच अभ्यास केला नव्हता का, जर कमी मार्क्स पडले तर, आणि जास्त मार्क्स मिळाले तर असं वाटतं अरे आपणच अभ्यास करून पेपर लिहिलेत की काय, असं पण फिलिंग येतं. मे बी तुम्हाला पण असं फील होत असेल तर व्हिडिओमध्ये कमेंट्स नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुमच्या मुलांच्या एक्झाम असतील तर त्यांच्यासाठी पण ऑल the best आणि होप सो. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्टे ट्यून, बाय. आणि हो, सगळ्यांना परत एकदा श्री स्वामी समर्थ.